सटाणा रस्त्यावर तेल गळतीमुळे अनेक वाहनांचे अपघात, नागरिकांच्या प्रसंगावधानाने जीव वाचले. मालेगाव दिनांक 1 फेब्रुवारी 2024 सायंकाळी सटाणा रस्त्यावर सोयगाव छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार ते अरोमा थिएटरपर्यंत एका मालवाहू वाहनातून तेलाच्या डब्यांची वाहतूक करण्यात येत होती, परंतु त्यातील एका डब्यातून तेल गळती होत असल्यामुळे ते रस्त्यावर सांडत होते. मोठ्या प्रमाणात तेल रस्त्यावर पसरल्यामुळे मागून येणाऱ्या अनेक वाहन चालकांचे वाहन स्लिप होऊन रस्त्यावर पडले. या अपघातात काही वाहन चालकांना किरकोळ इजा झाली. सायंकाळची वेळ आणि अंधार असल्यामुळे रस्त्यावर पसरलेले तेल दिसत नव्हते, त्यामुळे अनेक वाहन चालक त्यावरून घसरून पडले. परंतु परिसरातील काही नागरिकांनी तातडीने या गोष्टीचे गांभीर्य ओळखले आणि सदर तेलावर माती आणि भुसा टाकून आणखी काही अनर्थ होण्यापासून रोखले, अन्यथा यामुळे गंभीर दुखापत होण्याची शक्यता होती. त्यानंतर अग्निशमन विभागाची मदतही घेण्यात आली व अग्निशमन विभागाने सदर रस्ता पाण्याने धुवून टाकल्यामुळे जास्तीचे तेल रस्त्यावरून निघून गेले. नागरिकांच्या या प्रसंगावधानामुळे अनेक वाहन चालकांचे प्राण वाचले, त्यामुळे परिसरात त्यांचे कौतुक केले जात आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज सायंकाळी सोयगाव कमान ते आरोमा स्टॉप या दरम्यान एक पिकअप व्हॅन जिच्यामध्ये तेलाचे 15 लिटरचे कॅन भरलेले होते, तर एक डबा लीक झाल्यामुळे रोडाच्या मध्यभागी सोयगाव कमान ते आरोमा स्टॉपपर्यंत त्या गाडीतलं तेल सांडलं गेलं आणि त्यामुळे मागून येणारे जे वाहन होते टू व्हीलर दुचाकी चालकांना मनस्ताप सहन करावा लागला. काही 4-5 दुचाकी स्वार त्या ठिकाणी सरकले, परंतु सुदैवाने कोणाला काही जास्त इजा झाली नाही. त्यानंतर महापालिका फायर प्रशासन पवार साहेब यांना फोन केल्यानंतर त्यांनी एक फायरची गाडी पण त्या ठिकाणी रस्ता साफ करण्याकरता पाठवली. परंतु काही सामाजिक कार्यकर्ते तोपर्यंत प्रकाश आबा असतील, राहुल पाटील आहेत, मीर सोनवणे आणि काही एक अजून 5-10 कार्यकर्त्यांनी मिळेल त्या साधनाने काही माती वाळू काही असं जेणेकरून गाडी स्लिप होणार नाही या पद्धतीने सोयगाव कमान ते आरोमा स्टॉपपर्यंत त्या मध्यभागी रोडाच्या मध्यभागी माती टाकण्याचं काम केलं. मी त्यांच्या त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी नागरिकांची गैरसोय होणार नाही म्हणून अतिशय चांगलं काम केलं आहे. आणि थोड्याच वेळात आता आम्ही या ठिकाणी काही काही ठिकाणी जर काही गरज असेल तर त्या ठिकाणी लाकडाचा भुसा पण टाकण्याचं नियोजन केलेलं आहे.